मातंग समाजाने काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना अशा सर्वच पक्षांसाठी पिढ्यानपिढ्या कामं केली आहेत, परंतु मातंग समाजावर कायमच अन्याय होत आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत सर्व पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आता मातंग समाजाची ताकद दाखवून देण्याचे आवाहन मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब अडागळे यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जातीची लोकसंख्येनुसार मातंग समाज दुसऱ्या क्रमांकावर आहे, पण हा समाज सर्व पक्षाशी प्रामाणिक राहूनही या समाजाला दुय्यम वागणूक मिळत आहे. म्हणून सर्व पक्ष संघटनांनी या प्रस्तावित पक्षांवर बहिष्कार घालून नवा पर्यायांचा विचार करण्याचे आवाहन मातंग समाजाचे ज्येष्ठ सामाजिक नेते भाऊसाहेब अडागळे यांनी केले. लातूरमध्ये मातंग समाज मोठ्या प्रमाणात आहे. अमरावती, शिर्डी या ठिकाणी या समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. लातूरमधून माजी आमदार TN कांबळेंशिवाय सोलापूरमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष व भाजप प्रदेश सचिव अमित गोरखे यासह आणखी मातंग समाजाचे अनेक नेते इच्छुक होते. परंतु जो समाज भाजपबरोबर प्रामाणिक राहतो त्या समाजाला न्याय न देता ज्यांची काहीच संख्या नाही अशा लोकांना संधी देऊन मातंग समाजाला पूर्ण दुर्लक्षित केले आहे. राज्यात सर्वाधिक लोकसंख्या मातंग समाजाची आहे, परंतु या ठिकाणी मातंग समाजाला भाजपने शेवटपर्यंत खेळवत ठेवले व मातंग समाजाच्या अस्मितेशी आणि भावनेशी खेळ करून अपमानित केले आहे. त्यामुळे या पक्षांना धडा शिकवण्यासाठी लवकरच मातंग समाजातील सर्व पक्ष आणि संघटना यांची राज्यव्यापी बैठक आयोजित करणार असून यावर समाज योग्य तो निर्णय जाहीर करणार असल्याचे अडागळे यांनी सांगितले.
महाराष्ट्रामध्ये मातंग समाज हा अनुसूचित जातीमध्ये खऱ्या अर्थानं बरोबरीचा समाज आहे, 2 नंबरचा समाज आहे. परंतु कोणताच पक्ष आम्हाला गृहीत धरून चालतो, आमचा विचार करत नाही. याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रभर अख्खा मातंग समाज नाराज झालेला आहे आणि तो सर्व पक्षांना प्रश्न विचारू इच्छितोय की आमची एवढी मोठी ताकद असताना सुद्धा आम्हाला का विचारात घेतलं जात नाही. याच्या संदर्भात आम्ही महाराष्ट्रामध्ये मंडळी सगळी एकत्र आलेलो आहोत आणि याचा जाब आम्ही सर्वच पक्षांना विचारणार आहोत की मातंग समाजाला दुय्यम दर्जा का दिला जातो. या संदर्भात आम्ही महाराष्ट्रभर कोणत्या पक्षाच्या बाजूने जायचं आणि कोणत्या पक्षाच्या बाजूने नाही या संदर्भात आम्ही आमची रणनीती ठरवणार आहोत.
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रभर खरं तर 48 लोकसभा मतदारसंघाचे सगळे तिकीट्स डिक्लेअर झालेत आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आज आमच्या मातंग समाजासाठी अनेक कामं खऱ्या अर्थाने झाली. बार्टी असेल किंवा दोन्ही स्मारक समिती असतील आणि अत्यंत चांगलं काम झालं. परंतु आमच्या समाजातील अनेक सगळ्याच लोकांची अशी इच्छा की एक तरी मतदारसंघ खऱ्या अर्थानं समाजाला भारतीय जनता पार्टीने द्यायला हवा होता. मोदींसाठी आम्ही सर्वच काम करणार आहोत, पण कुठेतरी दखल आमच्या समाजाची पार्टीने खऱ्या अर्थानं घेतली पाहिजे, कारण महाराष्ट्राचा हा 2 नंबरचा समाज आहे आणि खऱ्या अर्थानं प्रखर हिंदुत्ववादी समाज म्हणून या समाजाला ओळखलं जातं. येणाऱ्या काळामध्ये मोदींसाठी आम्ही खऱ्या अर्थानं काम करूच, परंतु आपण सगळ्याच पक्षांनी, खास करून भारतीय जनता पार्टीने या समाजाची राजकीयरित्या दखल घेणं गरजेचं आहे.